एक आंतरराष्ट्रीय बातमी समोर येते. चीनमुळे भारत आणि रशियाला गमवावं लागणार आहे. डोनाल्ड ट्रम्प भारताबद्दल त्यांनी हे मोठं वक्तव्य केलेलं आहे. पुतीन, जिनपिंग आणि मोदींच्या भेटीचे फोटो पोस्ट केलेले आहेत. तियानजिंगमधल्या परिषदेनंतर ट्रम्प यांनी पोस्ट केली आहे आणि या पोस्टमध्ये आता भारताला बरंच काही गमवावं लागेल असं ट्रम्प यांनी म्हटलंय. तर तियानजिंगमधल्या परिषदेमध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सहभागी झाले होते आणि याच परिषदेमध्ये रशियाचे पं अध्यक्षसुद्धा होते आणि या सर्व पार्श्वभूमीवर ट्रम्प यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. ट्रम्प यांचं वक्तव्य समोर आले. त्यांनी एक्स पोस्ट केलेली आहे. पुतीन, जिनपिंग आणि मोदींच्या भेटीचे फोटो पोस्ट करत त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. चीनमुळे आता भारत आणि रशियाला गमवावं लागेल असं डोनाल्ड ट्रम्प यांना म्हटलेलं आहे. या तीन देशांची ही शिखर परिषद होती. अन्यही देश सहभागी झाले होते, मात्र हे तीन देश जवळ येत आहेत, त्यामुळं ट्रम्प हे नाराज झालेले आहेत, त्यांची चिडचिड वाढलेली आहे आणि त्यांनी एक्स पोस्ट करत हे फोटो पोस्ट करत नाराजी व्यक्त केलेली आहे आणि भारताला आणि रशियाला इशारा सुद्धा दिलाय. चीनमुळं भारत आणि रशियाला बरंच काही गमवावं लागेल असं ट्रम्प यांनी म्हटलंय. चीनमध्ये ही परिषद पार पडली होती आणि या परिषदेला भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उपस्थित होते. पुतीन सुद्धा या परिषदेमध्ये सहभागी झाले होते आणि या सर्व पार्श्वभूमीवर या परिषदेचे फोटो पोस्ट करत डोनाल्ड ट्रम्प यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. भारताला रशियाला इशारा दिलाय. चीनमुळे भारत आणि रशियाला बरंच काही गमवावं लागेल असं ट्रम्प यांनी म्हटलेलं आहे. एक्स पोस्ट करत त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताबद्दल ही नाराजी व्यक्त केली आहे. ट्रम्प यांनी हे मोठं वक्तव्य केलं आहे.